हो मॅडम, आज काय स्पेशल? घरात येणार नाही का?
ऍक्च्युली येणार, तयारी करतच बाहेर गेले होते, घाबरून पळून गेले होते, कारण मुलांनी इतकं डोकं खाल्लंय सकाळपासून. अम्मा काहीतरी नवीन बनव, अम्मा काहीतरी नवीन बनव, अम्मा काहीतरी नवीन बनव. दोन Recipe डोक्यात होत्या. एक होती थाय करी Recipe, ज्याचा थोडंसं म्हणजे coconut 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 coconut, आणि त्याच्यानंतर लक्षात होतं की बाबा एक पंजाबी ग्रेव्ही झाली, भरपूर दिवसात बनवली नाही, आणि मग ह्याच्यातनं सुचली आजची तयारी आणि तयारीतनं तयार होती आजची फ्युजन डिश. या फ्युजन डिशचं नाव काय आहे ते थोड्या वेळातच रिव्हील करते. खायचं बरं का किचन मध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. चला भेटूया पाच मिनिटांनंतर सगळ्या तयारी सकट एका नवीन Recipe सोबत. विसरले. थोड्याशा तेलासकट आपण आज सुरुवात करणार आहोत आपल्या रेसिपीच्या पहिल्या स्टेपची. तीन स्टेप वाली Recipe आहे, मोठी Recipe आहे, पण मजा येणार आहे, धमाल येणार आहे बनवताना. पहिलंच त्याची स्टेप आहे तेल तापतंय, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा परतायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही म्हणाल काय अशी Recipe आहे जी इतकी स्टेप घेऊन आली आहे, तर सगळ्यात पहिली स्टेप जी आहे ती ग्रेव्ही. दुसरी स्टेप जी आहे ती एक पनीरी सरप्राईज. लोकांकडे चीजी सरप्राईज असतं, आपल्याकडे पनीरी पंजा पंजाबी सरप्राईज आहे. आपण त्याच्याबरोबर हे जरा परततोय, कांदा थोडासा ब्राउनिश कलर झाला की आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्याच्यात घालणार आहोत. कांदा मोठा मोठा घातलाय किंवा टोमॅटो पण मोठा मोठाच घातलाय, याचं कारण आपल्याला ग्रेव्हीच करायची आहे. ही ग्रेव्ही करण्याची सगळ्यात सोपी ट्रिक आज तुम्हाला सांगणार आहे. थोडं तेल गरम करायचं आणि त्याच्यानंतर कांदा परतून झाल्यानंतर पुढच्या स्टेप काय करायचं ते बघूया दोन मिनिटं. या स्टेपला आपण इथे लसूण आणि टोमॅटो असं घालतोय. टोमॅटो सुद्धा मोठे मोठे चिरलेत. वेळ वाचवण्याची सगळ्यात सोपी ट्रिक, आणि त्या ट्रिक मध्ये सुद्धा पंजाबी ग्रेव्ही कशी बनवायची त्याची पण एक इझी वे आउट म्हणू शकतो. जास्त करून खास करून संडेच्या दिवशी जेव्हा सगळे रिलॅक्स करत असतात आणि आई आणि आजी आणि काकू मामीवरती जेव्हा जेवणाची प्रेशर्स असतात त्यांना या ग्रेव्हीचा खूप उपयोग होईल, कारण लिटरली दहा मिनिटाच्या आतमध्ये तुमची क्रीमी ग्रेव्ही तयार होते. ज्यांनी क्रीमी ग्रेव्ही बनते ते सगळ्यात मोठे हॉटेल इंडस्ट्रीमधले उपयुक्त पदार्थ. रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही बनण्याची सगळ्यात मोठी इन्ग्रेडियंट ट्रिक आहे ती म्हणजे काजू. आता ह्या सगळ्यांना आपल्याला काही ब्राऊन वगैरे करायचं नाहीये, आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट पाणी ओतणार आहोत. हे ओतलं आपण पाणी, साधारणपणे वस्तू बुडतील इतकं, आणि पाणी ओतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ओततोय खडे मसाले.
झालं का? मसाले परतले नाही, त्याच्यानंतर ते ब्राऊन होईपर्यंत वाट नाही बघितली, ती टिपिकल तुम्हाला डायलॉग ऐकायला आला नाही की अरोमा वगैरे, त्याचा अरोमा आला पाहिजे वगैरे. अरे इझी ट्रिक आहे, सगळं काही पाण्यात उकळवा, त्याच्यामध्ये मसाले टाका, त्या मसाल्याबरोबर त्या पाण्याला एक दहा मिनिटं उकळी येऊ दे, थोड्या वेळाने पाणी बाहेर काढा, बाकीचे इन्ग्रेडियंट्स मिक्सर करून घ्या आणि नंतर मग बटरवरती ती ग्रेव्ही परता. आहा. अं, जोपर्यंत पाण्यात मध्ये हे सगळे पदार्थ उकळतात ना तोपर्यंत आम्हाला आज एक thanks giving Sunday साजरा करायचा आहे आमच्या सबस्क्रायबर्ससाठी. चॅनल नवीन आहे, सबस्क्रायबर्स हळूहळू वाढतात आणि जे सबस्क्रायबर्स आहेत ऑलरेडी ते एवढा सपोर्ट करतात ना, तर अशाच आमचे तीन सबस्क्रायबर्सची आज आपण नावं इथे घेणार आहोत. ऑफकोर्स त्यांची परमिशन घेतलेली नाहीये, पण तरी सुद्धा मी नंतर त्यांची परमिशन घेईन. सगळ्यात पहिल्या सबस्क्रायबर आहेत आपल्या प्रतिभाताई म्हणून, ठाण्याच्या सबस्क्रायबर आहेत. त्यांनी आपली Recipe ट्राय करून बघितली, गोडा मसाला घातलेली झणझणीत कांद्याची आमटी, आणि त्यांनी अतिशय उत्तम रिव्ह्यू दिलेला आहे आम्हाला व्हॉट्सअपवरती की खूप छान झाली आणि खूप मस्त झाली. मसाला जर खरेदी करायचा असेल तर बन्नी मसाल्याच्या लिंकला क्लिक करायला विसरू नका, खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईन आणि ऑर्डर करा. आणि बिल क्या म्हणते पाओ वही जायका अपने घर पे भी. दुसरे सबस्क्रायबर मिस्टर भानुशाली फ्रॉम कल्याण, आमचे जे गोव्याचे व्हिडिओ होते त्या गोव्याच्या व्हिडिओच्या शूटिंगसाठी त्यांनी आमचे photographer Eat Right and Click यांना खूप मस्त कमेंट दिलेली आहे आणि माझ्यापासून ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज मी मुद्दामून इथे हे सांगते. त्यांनी सांगितलं की खूप प्रोफेशनल शूट झालेला आहे. आमच्या बीटीएस शूटसाठी त्यांनी Siwamee films हे आमचे दुसरे जे फोटोग्राफर आहेत त्यांचे आभार मानलेले आहेत की खूप छान आम्हाला तुम्ही मागून कंटेंट देताय आणि ह्या कंटेंटसाठी म्हणून Siwamee films आणि ईट राईट अँड क्लिक आणि त्याचबरोबर मिस्टर भानुशाली यांचे मनापासून आभार. दुसरे आणि नाही तिसरे आणि आमचे खास सबस्क्रायबर आहेत न्यू बॉम्बेच्या स्वरा म्हणून. त्यांनी काल एक बोलता बोलता त्यांचं आणि माझं नेहमी बोलणं होत असतं आणि त्यांनी बोलता बोलता काल एक प्रश्न विचारला, उद्या पाहुणे येणार आहेत आणि त्या पाहुण्यांसाठी म्हणून बाजूला जेवण सगळं करेन मी, पण जेवणाच्या बरोबर मला काहीतरी एक साईड डिश हवी, तर ती साईड डिश म्हणून मी काय करू? तर मग त्यावेळेला अचानक सुटले सुचलेली ही Achanak tip, Chitale bakarvadi सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना आवडते. जो पुण्याला गेला तो Chitale bakarvadi घेतल्याशिवाय परत येत नाही. त्या चितळे बाकरवडीला क्रश करायचं, त्याच्यामध्ये आपल्या बाजारातल्या किंवा घरी बनवलेल्या तिखा मिठा चटणी, चाटवाल्या चटण्या घालायच्या, वरतून थोडीशी शेव भुरभुरायची आणि त्याच्यावरती एक घट्ट दह्याचा, मदर डेअरी असेल किंवा घरातलं असेल किंवा चितळ्यांचंच असेल, त्याचा एक डोलॉप ठेवायचा आणि असं छोट्या छोट्या बाउलमध्ये बसून साय बनवून त्याचं साईडला फरसाण म्हणून ठेवायचं. घरामध्ये कितीही अप्रतिम कोणत्याही क्युझिनचा मेनू असू दे, ही साईड डिश जर तुमच्या ताटाच्या बाजूला असेल तर डेफिनेटली तुमचं जेवण हिट होणार आहे. हीच होती आजची हॅशटॅग Achanak tip आणि ही टिप डोक्यामध्ये सुचवण्यासाठी स्वरा यांचे मनापासून आभार. Thank you Swara.
ग्रेव्ही तर बनतीये. आता ह्या खोबऱ्याचं काय काम? तुम्ही म्हणाल खवलेलं खोबरं तर घेतलंय आणि त्याच्यामध्ये पंजाबी ग्रेव्हीचं काय काम? सो आपण काय बनवतो माहितीये आज? हे कोकोनट कोफ्ते. कोकोनट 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 कोफ्त्यामध्ये आपण घालणार आहोत पनीर. Punjab Sind dairy चं मलाई paneer is the best paneer to use when you are in hurry. So आपण हे कोकोनट, त्यानंतर हे शिजलेले बटाटे थोडेसे टेक्स्चरसाठी, आणि हे पनीर, याचा आपण आधी मिक्सचर करून घेऊया. खोबरं, बटाटा आणि किसलेलं पनीर याच्याबरोबर आपण घालणार आहोत बेसन. थोडंसं बेसन उरवणार आहे, कशासाठी त्याची ट्रिक तुम्हाला सांगते थोड्या वेळात. काय करायचं असतं कोफ्ते करताना. आपण ऍक्च्युली बनवतोय कोफ्ते, त्याच्याबरोबर आपण घालतोय छोट्या छोट्या लसणीच्या पाकळ्या या अशा, आणि काजूचे आणि बेदाणे, काजू आणि बेदाण्याचे तुकडे, काजूचे तुकडे आणि बेदाणे, what ever. अजून एक गोष्ट घालायची ती म्हणजे थोडीशी कसुरी मेथी. हे कोफ्ते आहेत ना, हे पांढरे असणार आहेत, त्यामुळे याच्यामध्ये येल्लो रेड असं काही नसणार आहे. बाय डिफॉल्ट कोफ्ते अं, तिखट करण्यासाठी किंवा त्याला ते थोडा तिखटपणा देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत. चिली फ्लेक्स घेऊन येते, आणायचे राहिले म्हणजे फ्रीजमधून बाहेर काढायचे राहिले, सो घेऊन येते, पाच मिनिटं थांबा. चिली फ्लेक्स, मीठ आपण थोडंसंच घातलंय ह्याच्यामध्ये, जास्त घालायचं नाहीये कारण पनीरला आणि बटाट्याला डेफिनेटली एक सॉल्टी टच असतो आपोआप स्वतःचा असा, त्यामुळे आपण थोडंसंच मीठ ह्याच्यात घातलंय ऑलरेडी. आणि आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत, जसे आपण नॉर्मली बटाटे वड्याचे किंवा सारणाचे गोळे करतो तसे. आपण गोळे करणार आहोत म्हणजे कोफ्ते तयार करणार आहोत. आणि ह्या कोफ्त्यांची एक मजा आहे, हे कोफ्ते बाइंड होण्यासाठी आपण आतमध्ये बेसन तर घातलं, ह्याच्या वरती काय करणार माहितीये, म्हणजे ते माहितीये आपण रेस्टॉरंटला गेल्यानंतर जनरली एक हे असतो, तो कोफ्ता जो असतो ना तसा मस्त गोल गोल गरगरीत दिसतो, आणि तो का दिसतो तर त्याचं कारण आहे हे, आणि just coat it in besan आणि असं त्याला हे करायचं, अँड then you do असा मस्त बनवायचा आणि तळायचे.
कोफ्ते बनवून रेडी आहेत. पुढची स्टेप ह्याच्या, आता हे कोफ्ते तळून घेऊ आपण, पण त्यासाठी आपल्याला आधी काय करायचं, ग्रेव्ही बाजूला झाली, थंड झाली, ती आधी मिक्सर करून घेऊया, नाही तर त्याचा अरोमा थोडासा लाईट होईल आणि तो अरोमा जो तोपर्यंत डार्क असतो जोपर्यंत ते इन्ग्रेडियंट्स जे आहेत ना ते सेमी हॉट असतात. म्हणून आधी आपण मिक्सर करून घेऊ, त्याच्यानंतर आपण कोफ्ते तळून घेऊ आणि मग पुढच्या तयारीला लागू. कशी वाटते ग्रेव्ही? मगाचे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण त्यांना फक्त पाणी बाजूला काढून ठेवलंय, ते का ठेवलंय त्याची पण ट्रिक कळेलच थोड्या वेळाने. आजची recipe full of various tricks आहे. ह्याच्यात आपण दोन किंवा तीन हिरव्या मिरच्या ऍड केल्या because आपल्याला ह्या रेसिपीसाठी आपल्याला ऍडिशनल कोणताही कलर द्यायचा नाहीये. Everything is included in the gravy. So gravy मधूनच आपण जेवढे फ्लेवर्स मिळतात तेवढे शक्यतो घेणार आहोत. ऍडिशनल फ्लेवर आपली फक्त एकच असणार आहे, ती म्हणजे धणे जिरे पावडर. आणि आता आपण चालू करतोय कोफ्ते तळायला. थोडं मीडियम टेम्परेचर वरती आपण कोफ्ते तळायला घेतोय. ब्राऊन, व्हाईटिश तुम्हाला जसे ठेवायचे तसे. आतले सगळे इन्ग्रेडियंट शिजलेले आहेत. कधी तळून बाहेर काढायचे will be your decision as per your choice of the crunchiness. हा हा सुपर, झकास गोल्डन कलर वरती तळलेले हे कोफ्ते आता रेडी झालेत. सेकंड लास्ट स्टेप बाकी आहे, ती म्हणजे ह्याची ग्रेव्ही नीट बनवणे आणि त्यानंतर त्या ग्रेव्हीला पुन्हा एकदा पंजाबी क्रीमी टच देणे. हे स्टेप बाकी आहे, तेव्हा आपण आता लवकरच भेटतोय ह्या सगळ्याला एकत्र मिक्स करायला पुढची तयारी घेऊन. We are back with our rustic vessel for cooking. एक चमचा बटर आणि एक चमचा तेल असं मिक्स करून घेतलंय आपण. बटरला आपल्याला जळवायचं नव्हतं म्हणून आमच्या होम शेफनी ही टिप दिलेली आहे की बटर जर तुम्हाला जळवायचं नसेल फोडणीमध्ये किंवा भांड्यावर तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल ऍड करा, म्हणजे त्या बटरला थोडासा सपोर्ट मिळतो. आता आपण कांदा आणि सिमला मिर्च हे ह्याच्यावरती फ्राय करून घेणार आहोत टुगेदर. आता तुम्ही म्हणाल मगाशी ग्रेव्हीमध्ये कांदा घातला होता, टोमॅटो पण घातला होता. मग आता पुन्हा हा सगळा उपद्व्याप कशाला? तर भाजीला व्हॉल्यूम देण्यासाठी या सगळ्या गोष्टींची गरज असते. नुसतं कसले तरी गोळे बनवले आणि ते कशाच्या तरी ग्रेव्हीमध्ये घातले, म्हणजे रश्श्यामध्ये घातले, झालं आपलं कुकिंग, असं नाही. काहीतरी मजा करायची, नवीन नवीन त्याला ट्विस्ट द्यायच्या. आणि ही ट्विस्ट जनरली प्रत्येक रेस्टॉरंट कुकिंगमध्ये असते. फास्ट गॅसवरती किंवा फास्ट फ्लेमवरती जेव्हा कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो थोडेसे क्रंची असे परतले जातात तेव्हा त्याच्यामध्ये ग्रेव्हीचं मिक्सचर ऍड करायचं. बस इतकंच. याच लेवलला आपण टोमॅटो ऍड करायचे ह्याच्यामध्ये. आपल्याला याला फक्त एक सोबत द्यायची, म्हणजे त्या कोफ्त्यांना थोडंसं कोफ्ता वाढताना ताटामध्ये काहीतरी पडलं पाहिजे म्हणून. तर इकडे टोमॅटो, तर हा टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला, नरम पडला की ह्याच्यामध्ये आपण ते मिक्सचर घालणार आहोत. आणि त्या मिक्स ते मिक्सचर घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे ग्रेव्हीतले ग्रेव्ही परतताना जे पाणी राहिलं होतं त्यातलं ते पाणी आपण त्याच्यात ऍड करणार आहोत. त्याला आपण व्हेजिटेबल ब्रॉथ असं म्हणतो. आणि हा ब्रॉथ जेव्हा कोणत्याही व्हेजिटेबल्स मध्ये पडतो ना त्यावेळेला त्याची टेस्ट येते ती युनिक येते. आणि प्रत्येक रेस्टॉरंट डिशमध्ये कसला ना कसला तरी ब्रॉथ हा असतोच असतो. कधी कधी डाळी उकळल्यानंतरचा जो ब्रॉथ असतो तो सुद्धा आपण डिशेसना ऍड करतो आणि त्या डिशेसमध्ये मग त्याचा एक थिकनेस येतो वेगळा असा, कारण सगळी प्रोटीन्स पुन्हा त्याच्यात ऍड होतात ना. म्हणून काय झकास माहिती मिळते अशा गोष्टी शिकताना आणि वाचताना आणि रेस्टॉरंट्समध्ये किचन्समध्ये काम करताना ना, हे ज्यांनी काम केलंय त्यालाच कळेल. एनिवेज, आपल्याला काही काम करायचं नाही, आपल्याला सध्या ही Recipe बनवायची. या लेवलला आता आपण ही जे आपलं मिक्सचर तयार आहे ना हे सगळं त्याच्यात ऍड करणार आहोत. अंग काय फोटोग्राफर अंगावर उडालं का? थोडंसं उडणार. जनरली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही, त्याच्यात काजू घातले, या सगळ्या गोष्टींच्या ग्रेव्ही आहेत ना त्यांना थोडीशी टणाटाणा उड्या मारायची सवय असते. अशा वेळेला काहीही करायचं नाही, let them dance. पाहिजे असेल तर थोडा वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचं एक मिक्सचर सगळं रेडी होईल आणि मग बाकीच्या गोष्टी ऍड करायच्या. याचा एक मस्त वास सुटतोच नेहमी, सांगायची गरज नाही. इथे आपण थोडीशी ऍड करतोय धने जिरे पावडर. थोडा अंगावर उडतंय पहिल्यांदा, उडू दे, त्याशिवाय येत नाही. हात भाजल्याशिवाय, चटके लागल्याशिवाय कुकिंग करता येत नाही किंवा कुकिंग शिकता येत नाही. बहिणाबाई आठवल्या ना? आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके. ह्या लेवलला आपण आता इथे हा ब्रॉथ ऍड करतोय. कांदा, टोमॅटो आणि गरम मसाले ज्याच्यात उकळले होते ती ही वॉटर लेवल. आणि ह्याच्या पुढच्या स्टेपला आपण आता पाणी घालणार नाही आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वाढवू शकता आणि नंतर ते थिक करण्याची पण एक ट्रिक आहे. पण याच्या आधी आपण एक वस्तू ह्याच्यात घालणार आहोत, कारण आपल्याला Simon Urban platter coconut cream एक नंबर झकास आयटम जो जनरली सगळ्या थाय करीमध्ये वापरला जातो. थाय करीमध्ये नेहमी Coconut cream जे असतं ते अनस्वीटन्ड असतं, अनस्वीटन्ड. आणि Coconut cream वरून जे तुम्हाला सांगते काही गोष्टी की ह्या ज्या कोकोनट क्रीमच्या Recipe आहेत ह्या जनरली थाय आणि एशियन कंट्रीजमध्ये जास्त वापरल्या जातात. आपण म्हणतो नारळ म्हटलं की केरला, नारळ म्हटलं की गोवा, नारळ म्हटलं की कोकण. आपल्याला भरपूर असं Coconut cream ह्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि त्यानंतर त्याची अजून एक ट्विस्ट आपल्याला मिळते ती म्हणजे पंजाबी ग्रेव्हीला आता थाय ट्विस्ट मिळणार आहे. सगळ्यांनी ग्रेव्हीमध्ये क्रीम ऍड करताना पाहिलं असेल प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये, प्रत्येक पंजाबी ग्रेव्हीजमध्ये मलाई करी कोफ्ता असतो. ती मलाई असते जनरली दुधावरची साय किंवा अशापासून बनवलेली, आणि आपण जे क्रीम ऍड करतोय, आपण जी मलाई ऍड करतोय ते म्हणजे अर्बन प्लॅटरचं Coconut cream एकदम झकास आहे. तुमची इव्हन कोणतीही थाय करी सुद्धा असेल ना, ती ह्या क्रीम मध्ये इतकी आहा बनते, त्याला काही तोडच नाहीये. म्हणजे हे ना सगळं थोडंसं अजून कुक व्हायचंय. आपण याच्यात धणे जिरे पावडर ऍड केली होती, ती धणे जिरे पावडर सुद्धा थोडीशी कुक व्हायची, म्हणून आता आपण ना चक्क झाकण ठेवून शिजवणार आहोत. पंजाबी ग्रेव्हीज मध्ये जनरली कोणी झाकणं ठेवत नाही, पण आपली फ्युजन Recipe आपण काहीही करू शकतो, म्हणजे आपण करू तो आपला मंत्रा. सो झाकण ठेवलंय, पाच मिनिटं उकळू दे, सगळा रॉ स्मेल निघून जाऊ दे, मग आपण याच्यात कोफ्ते ऍड करूया.
अम्मा,
येस बेबी,
कधी होतंय? मला भूक लागली.
कुछ अच्छा खाना है तो थोडा वेट करो बच्चा.
हा.
आपण ह्याच्यात मीठ आता घातलंय, जास्त नाही घातलं तरी चालतं, because त्याला एक फक्त डॅश ऑफ मीठ, कारण बटर पडलं ह्याच्यामध्ये. आणि अजून एक ह्याच्यात ट्विस्ट येणार आहे, शेवटची क्लोजिंग ट्विस्ट म्हणतात ना, शो स्टॉपर ट्विस्ट, तशी या स्टेजला आपण ह्याच्यात कोफ्ते सोडतोय शिजण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी.
If you want, you can add water to this little bit, not much, because त्याची मग टेस्ट जाईल. कारण काय कोफ्ते थोडं सोक करून घेतील म्हणून. हा आमचा छोटू कोफ्ता आमच्या छोट्याशा बच्चूसाठी. हम्म. आपण याच्यात थोडंसं पाणी ऍड केलंय to maintain the texture of the gravy, आणि असं होऊ नये की बाबा कोफ्ते काकांनी सगळंच काही शोषून घेतलं म्हणून. मध्ये मध्ये असा मस्तपैकी हिरवा मिरचीचा कलर, म्हणजे सिमला मिरचीचा आणि टोमॅटोचा असा एक मध्ये मध्ये असा सप्तरंगी लुक येतोय, दुरंगी लुक येतोय. आणि बाय डिफॉल्ट ही ग्रेव्ही ऑरेंजिश कलरची झालेली आहे because of tomato. आंबटपणा नसणार आहे कारण ह्याच्यामध्ये क्रीम पडलंय, त्यामुळे आंबटपणा नाही. एक दोन मिनिटाच्यावर आपण झाकण ठेवतोय कोफ्ते सॉफ्ट होईपर्यंत. आणि आता सगळ्यात महत्वाची शेवटची खास रेस्टॉरंट ट्विस्ट. आपण ट्विस्ट दिली, दोनदा दिली, कसली? साऊथ इंडियन आणि थाय ऍड केलं कोकोनट घालून. अं, दुसरं म्हणजे आपण ऍड केलं अ, पंजाबी ग्रेव्हीमध्ये आपण Coconut cream ऍड केलं. झाल्या दोन ट्विस्ट. आता तिसरी आणि फायनल ट्विस्ट, ज्याने तुम्हाला मिळते परफेक्ट रेस्टॉरंटची टेस्ट. बघूया त्याच्यासाठी काय करायचं. आता जास्त वेळ नाहीये, आता just last show stopper step. खायला <laughs> जकास अशी टेस्ट आणि असा टेक्स्चर आणि असा सुवास आपल्याला मिळाला. याच्या पुढे आता आपण काय मजा करतोय त्याच्यामध्ये घालण्यासाठी त्याची तयारी करूया. तयारी नाही गरज आहे ऍक्च्युली. आपण पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण एक्झॅक्टली एक चमचा बटर घालणार आहोत आणि त्याच्यासोबत आपण एक्झॅक्टली एक चमचा बटर जरा प-, हे झाल्यानंतर एक्झॅक्टली एक चमचा आपण त्याच्यामध्ये, अ, मैदा घालणार आहोत. विसरले होते ऍक्च्युली. अ, चमचा तोच वापरते जनरली, का कारण हाच चमचा उगाच भांडी वाढवणं हे घरगुती किचनचं काम नाही. यातला चमचा त्याच्यात जोपर्यंत कुठला पदार्थ खराब होत नाही तोपर्यंत ह्याची फ्लेवर त्याला चालते. आपण घातला एक चमचा मैदा आणि ह्या स्टेजला आपण हा मैदा आहे ना मस्त परतून ब्राऊन करून घेणार आहोत.
मैद्यातल्या गाठी मोडायच्यात. ह्याच्या पुढे काही त्याला म्हणजे असं म्हणतात ना की बाबा असं होईल तसं होईल, काही होणार नाही. ह्याच्या पुढे आपण त्याला ना मस्त ब्राऊन करणार आहोत. याला काय म्हणतात माहितीये फॉरेन लँग्वेजमध्ये? Roux, R O U X, roux. रेस्टॉरंटवाले जे टेक्निक वापरतात त्याच्यामध्ये ह्या रूचा वापर होतो आणि ह्या रू मध्ये असंच जनरली एक चमचा बटर, एक चमचा मैदा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऍड केलं जातं आयदर फ्रेश क्रीम किंवा दूध. आपल्याकडे आता फ्रेश क्रीम आहे, मस्तपैकी डिलेक्टाचं फ्रेश क्रीम आहे आज आपल्याकडे, ते आपण ऍड करणार आहोत. पण त्यासाठी हा कलर जो आहे हा प्रॉपर डार्क ब्राऊन होण्याची गरज आहे, म्हणजे कॅरेमलाइज होण्याची गरज आहे. सो हे कॅरेमलाइज होते तोपर्यंत आपण फ्रेश क्रीमचा डबडं उघडूया. डबडं, मराठी पदार्थ आणि मराठी शब्द आणि मराठी माणसाची जीभ ही जरा चहाटळ असते, मस्ती करायला त्यांना आवडतं. तर हे आपल्याकडे डिलेक्टाचं डेअरी क्रीम आहे, फ्रेश क्रीम आहे, फॅट फ्री असं क्रीम आहे, छान वाटतं. आता हा जो कलर आहे ना, या स्टेजला आपण हे क्रीम घालतोय. Now the mess starts. भरपूर घाला, काही फरक पडत नाही. And then mix it like this. या क्षणाला जर तुम्हाला दूध हवंय तर तुम्ही दूधही घालू शकता. कोणत्याही ग्रेव्हीमध्ये तुमच्या जर पाणी जास्त झालं असेल, वॉटरी कंटेंट जास्त झाला असेल, असा रू बनवायचा आणि तो डायरेक्ट ह्याच्यामध्ये सोडायचा. This is how you add thickness to the Punjabi dishes, to the gravy dishes, and it gives a awesome texture. See, immediately ती ग्रेव्ही थिक होते. कोणतीही कितीही वॉटरी ग्रेव्ही असू दे, इमिडिएटली ऍट this point तुमच्या ग्रेव्हीमध्ये ते क्रीमी टेक्स्चर, ती रेस्टॉरंटची फ्लेवर, त्याच्यानंतर प्रत्येक फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये किंवा किचनमध्ये गेल्यानंतर येणारा तो झकास क्रीमी वास, हे सगळं काही ह्या रू वरती अवलंबून असतं. आपण म्हणतो ना रेस्टॉरंटवाले काहीतरी परफ्यूम वगैरे वापरत असेल, काही नसतं. आतमध्ये मस्त बटर आणि रू कॅरेमलाइज होत असतं आणि जेव्हा वेळ पडेल तेव्हा त्याच्यामध्ये दूध किंवा फ्रेश क्रीम घालून ते लोक त्या ग्रेव्हीमध्ये ऍड करतात. हे बघा, आणि तयार झालेला आहे आपला मस्तपैकी fusion twist koftas, coconut koftas in Punjabi gravy with a Thai twist done in coconut cream. ह्या रेसिपीचं जर का तुम्हाला नाव मिळालं ना तर मला नक्की कळवा. आपण आता थोडंसं प्लेटिंग करूया आणि let's finish the video.
कसं वाटतंय? आम्ही आता खाऊन बघणारच आहोत आणि आता पुन्हा विचार करायचा आहे पुढच्या आठवड्याच्या नव्या रेसिपीचा. एक मिनिट, पुढच्या आठवड्यात कोण येत आहे? गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पाच्या निमित्ताने आम्ही आमच्या Khaychabaraka किचन मधून आपल्यासाठी घेऊन येतो एक डॉक्युमेंटरी सरप्राईज. आणि ह्या रेसिपीसाठी त्यावेळेला Recipe नसणार आहे, सॉरी, त्या रेसिपी आम्ही ज्या वेगवेगळ्या करणार आहोत किंवा जे धमाल करणार आहोत गणपती बाप्पाच्या सोह सोहळ्यामध्ये, त्या सोहळ्याचे धमाल Recipe व्हिडिओ आणि डॉक्युमेंटरी व्हिडिओ बघण्यासाठी हमारे साथ जारी रहिये. तोपर्यंत काय करायचं? काहीच नाही. Coconut cream आणायचं, पंजाबी ग्रेव्ही बनवायची, क्रीम ऍड करायचं, वरतून कोफ्ते बनवायचे पाहिजे त्याचे, आणि करून बघायचं आणि खायचं बरं का. नमस्कार.